विद्यार्थी वर्ग, शाळेमध्ये विद्यार्थी असतात, अनेक विद्यार्थी असतात. शिक्षक सगळ्या विद्यार्थ्यांना समान शिकवतात. सगळे शिक्षक आहेत, सगळ्यांना समान शिक्षक शिकवतात असं नाही. तो कमी मार्काचा याला कमी शिकवायचं, तो जास्त आहे त्याला जास्त शिकवायचं, मधला आहे त्याला मध्यम शिकवायचं, असं कधी शिक्षकाचं असते. शिक्षक हा एक वाहता झरा आहे, शिक्षक हा एक नदी आहे, तो फक्त देत जातो. घेणाऱ्याला किती घ्यायचं आहे ते जनतेने ठरवायचं असतं. शिक्षक सगळ्यांना शिकवतात, परंतु त्या ठिकाणी जे विद्यार्थी पुढे बसतात किंवा जे विद्यार्थी शिक्षकांनी सांगितल्यानंतर यस सर म्हणून सांगतात ते विद्यार्थी भरपूर पुढे जातात. आणि जे गप्प येतात, यायचं मुंडकं खाली घालून बसायचं, तास झाला बेल वाजली जुई येर माझ्या मागल्या दही कान्या चांगल्या, असे विद्यार्थी मात्र मागे पडतात. त्यामुळे कधीही संवादाला लाजायचं नाही, बिनधास्त जे असेल ते बोलायचं. बोलण्यानं मन मोकळं होतंय की नाही? बोलल्यावरच मन मोकळं होतं ना. ज्या वेळेला चार लोक खांद्यावर घेऊन पुढे एक लोटकं चाललेलं असते तिकडं स्मशानभूमीकडं, त्यावेळेला ते गेलं, ते एकदा तिकडं स्मशानात गेलं, तिकडं घरामध्ये स्टार्ट पाहुणं येतात, अजून रस्त्याला उभा आहे तिथं, ಅತ್ತಿ ಬಂದಳು ಅಲ್ಲೇನ್ ಇಲ್ಲಿಂದ ಶುರು, ಏ ನನ್ನ ಅತ್ತಿ ಬಂದೇ ಅವ್ವಾ, ನೋಡು ನಮ್ಮ ಬುಚ್ಚಿ ದಶಲಕ್ಷದಾಗ ಬಂದಿಳೆ ಅವ್ವ, ಹೆಂಗಿ ಬಾಯಾಗ ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಹಾಕುಕತ್ತೇಳೆ ಅವ್ವ, ಯಾನ ಆ ಮಾಡಿಳು ಹಾಗೆ ಆ ಗಪ್ಪಾದಳೆ ಅವ್ವ. आणि मग त्यावेळेला ती येते आणि ती म्हणते, ए ಅಕ್ಕ, ए ಅಕ್ಕ, ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳು, ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳು, ನಿಂಗೇನಾಯ್ತು ಯಾರು ನೋಡೋರ, ನೀ ಬದುಕ್ಬೇಕಕ್ಕ, ಹೋಗಿನ ಜೀವ ಹೋಯ್ತು, ಅದೇನು ಬರೋದಿಲ್ಲ, ನೀನು ಚಲೋ ಆಗು, ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳು, ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳು, ಬಾಯಲ್ಲಿ ಹೇಳು. म्हणून आपण बोलवायला जातो. आमचा केवळ लहान असताना विचारायचं, बाबा बोलवायला जात्यात म्हणजे ते मेलेलं खाली येतंय काय? मी म्हटलं बोलवायला जात्यात म्हणजे जे रडत असतात, ज्यांना दुःख झालेलं असतं, त्यांना बोलतं करून त्यांचं आर्द्र रौद्र ध्यान जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करतात. कारण ते ध्यान झालं नक्की नरकगतीचा बंध आहे. आपल्याला धर्म ज्ञान आणि भगवंतांनी प्राप्त केलं की शुक्ल ध्यान, हे ध्यान लागणं आवश्यक आहे. आणि धर्म ध्यानासाठी म्हणूनच हे व्याख्यानमालेचं आयोजन आहे. त्याच्यासाठीच मंदिरामध्ये यायचं आहे. आणि म्हणून जीवन कधी संपल माहीत नाही, दोन श्वासामधलं अंतर एवढंच आपलं जीवन आहे. एक श्वास आलाय आणि दुसरा आलाच नाही. ಧಡ್ಡಂತ ಬಿದ್ದು ನೋಡು, हे धड, याला म्हणतात धड, ज्यावेळेला पडतंय खाली त्याला म्हणतात धाडकन पडलं. इथं धडकन आहे तोपर्यंत गप्प असतंय, धडकन निघून गेली धाडकन पडतंय. असं हे माझं जीवन आहे. आणि म्हणून मला या जीवनामध्ये कृतकारित अनुमोदनेने मन वचन कायेने जी काही पापादी क्रिया होतात त्या क्रिया माझ्या सगळ्या पापादी क्रिया कमी होऊन पुण्याच्या क्रिया सुरू करण्यासाठी म्हणून मी जिनेंद्र भगवंतांच्या चरणी येतो. पायरीवर चढताना मी एक स्तोत्र म्हणतो, ओम जय जय जय. हो, हौसाका होती, तुमच्या कुणाचं नाव नाही ना? तर मला इथं मध्येच आडवचीला उसातच मारशीला, काय खरं नाही. हौसाका होती, त्या हौसाकाला त्या गावातल्या पंडितांनी सांगितलं, हौसाका वाळा बोरळ का ओम जय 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 निसई निसई अनुदा. एकदा दोनदा पाठ केली, सकाळी आली आणि म्हणायला चालू केली. वर पायाला चढताना पंडितांचा ओम जय जय निसई निसई अनुदा आली, गडबडीत धाव धाव धावत आली, पायरी चढायला लागली. हौसाका बरोबर राजा का आणि श्यामाका दोघी होत्या आजूबाजूला, तुमच्यातल्या नाव आमच्याकडच्या. आणि चालू केली की ओम जय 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 निसई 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 निसई. म्हणजे राजा का नाही, हौसा का निमिसई, श्यामा का निमिसई. लास्ट बघ वाळा होत्या, गडबड होते. धर्मक्रिया करत असताना गडबड करायची नाही, जे करायचं आहे ते समजून घेऊन करायला पाहिजे. मी हे का करतोय हे मला माहीत असलं तर त्याला फार मोठं पुण्य आहे. मी नमोकार मंत्र म्हणतोय, 35 अक्षरांचा 5 ओळींचा नमोकार मंत्र म्हणतोय. हा मंत्र का म्हणतोय, यामध्ये अरिहंतालाच का नमस्कार करतोय, अरिहंत कोण होते ही ओळ म्हणत असताना, नमो अरिहंतांना म्हणत असताना माझ्या मनामध्ये पटकन चमकून गेलं तर मला पुण्याची प्राप्ती मोठी आहे, लक्षात घ्या. ते समजून घेण्यासाठी म्हणून आम्हाला मंदिरात यायचं आहे. आल्या आल्या ती बांधलेली ती काय घुमटा का नाही की ते काय म्हणायचं त्याला, शाळेतली घंटा आहे ना ती, नाही कुठली घंटा आहे मग ती? तुझं नाव काय ग?
आराध्या. आराध्या.
काय नाव ठेवलंय सगळं? आराध्या, आराध्य दैवत, आराध्या, व्हेरी गुड. ती जी घंटा आहे ना, ती घंटा आम्ही वाजवतो. वाजवता की नाही सगळे? कोण वाजवत नाही असं आहे काय? सगळे वाजवतात. हाताला नाही आलं तरी असं जोरात यायचं, टाण जी भरतं, लांब उडी आणि उंच उडी दोन्ही एकाच वेळेला, कुस्ती इथंच. ती घंटा आम्ही वाजवतो कशासाठी?
मनाला जागृत करण्यासाठी, जागरूकता करण्यासाठी, मनाला.
कुणाला? मनाला जागृतता करण्यासाठी. बरं, आणि आराध्या आणि कशासाठी वाजवता तू? सानवी कशासाठी वाजवती घंटा? अगो बाई, माझं एकदा नाव घेतलं, सारखंच नाव घेतलं, आता काय खरं नाही, रात्री स्वप्नात दिसणार असं.
घंटा का वाजवतात? अहो, इकडचे वाजवतात का नाही? पुरुष मंडळी घंटा वाजवता का नाही? आम्हाला एका शाळेतली घंटा माहिती आहे, कवा सुटते बेल, चाललो बघा घरी. ही जी घंटा ही घुमटाकार आहे, घंटा वाजवायची एवढ्यासाठी, आणि ती घंटा घंटेच्या खाली येऊन वाजवायची आहे. ओम जय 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 असं म्हणत ती घंटा वाजवायची आहे. ओम मध्ये 5 परमेष्ठी आहे, 5 परमेष्ठींचा जय जयकार असो म्हणून आनंदानं ती घंटा वाजवायची आहे. आणि ती घंटा वाजवल्यानंतर 7 सेकंद तो ध्वनी आपल्या डोक्याभोवती असा दुमदुमतो. तो 7 सेकंद दुमदुमला, आपल्या मनातील जे वाईट विचार आहेत, विकृत विचार आहेत, ते सगळे निघून जाऊ दे आणि भगवंता तुमच्या समोर मी क्लिअर एकदम शुद्ध भावानं तुमच्या समोर नतमस्तक होऊ दे, याच्यासाठी ती घंटा. पाचशाहीत आमचं एक पोरगं होतं बंड्या नावाचं. त्याला मी विचारलं, अरे बाळांनो घंटा का वाजवता रे? ते बंड्या उठलं, म्हणलं सर मी सांगतो. सांग म्हणलं का वाजवतोस? उठला आणि म्हणाला, सर अहो ती घंटा आहे की नाही, अहो ते जय बाप्पा आहेत बघा आज, ते आत बसलेत की नाही असं मांडी घालून, ते जय बाप्पा झोपलेत, त्यांना उठवायला वाजवतो. बंड्याचं उत्तर अतिशय योग्य होतं. बंड्याच्या अपेक्षेनं ते उत्तर 100% बरोबर आहे. अहो त्यानं काय सांगितलं, जय बाप्पा आतले जय बाप्पा झोपलेले आहेत, त्यांना जागा करायला वाजवतोय. हो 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 हो, ह्या माझ्या शरीररूपी मंदिरातील आत्मरूपी जय बाप्पा झोपलेलेच आहेत, त्यांना जागा करायसाठी ती घंटा आहे, त्यासाठी मी ती घंटा वाजवते. अशा पद्धतीनं तो बंड्या उत्तर देतो. म्हणून माझ्या आत्मरूपाला समजायचं आहे. ह्या परिग्रहाचं प्रमाण मला करायला सांगितलेलं आहे. अकिंचन म्हणतो की बाबा परिग्रहाचं प्रमाण करा. साधू मुनींना महाव्रत असतं, त्यांना परिग्रह पूर्ण सोडायला सांगितलं. अपरिग्रह तत्व भगवान महावीरांनी पंचसूत्री दिली, त्यामध्ये अपरिग्रह तत्व सांगितलं, पण आपल्याला परिग्रहाचं प्रमाण करायला सांगितलं आहे. 24 प्रकारचे परिग्रह आहेत. किती प्रकारचे? 24 प्रकारचे परिग्रह आहेत. 14 परिग्रह अंतरंग आहेत आणि 10 परिग्रह बहिरंग आहेत. 14 परिग्रह अंतरंग आहेत, 10 परिग्रह बहिरंग आहेत, बाहेरचे आहेत, आणि आतले 14 आहेत. जास्त परिग्रह 14 आतले आहेत, जे आपल्यामध्ये आत दडलेले आहेत. मग अंतरंगातले परिग्रह 14 कोणते? मिथ्यात्व आहे. सगळ्यात पहिलं सांगितलंय मिथ्यात्व. माझा आत्मा सोडून जे काही आहे ते सगळं मिथ्यात्व आहे, ते माझं कल्याण करणार नाही. कारण मी संयोग संबंधाने एकत्र आलोय. संध्याकाळच्या वेळेला सामायिक पाठ म्हणतो. सामायिक पाठ माहिती आहे का? सामायिक पाठ माहिती आहे? सामायिक पाठ काय आहे सुरुवात सामायिक पाठाची? बहुली शाळा शिकता होते. हा, सामायिक पाठ माहित आहे नाही? सर्वाभूताशी मैत्री गुणीजन मिळतो मोद वाटो मनाते, दुःखाने गांजलेल्या बघुनी मनी दया हो उत्पन्न माते.
सामायिक पाठामध्ये सांगितलं. काय सांगितलं सामायिक पाठामध्ये? संयोग संबंध असे जीवाला, म्हणून दुःखे असती तयाला. संयोग संबंध म्हणून आता, सोडून देतो समते करिता. संयोग संबंध जीवाला आहे म्हणून मला दुःख आहे आणि म्हणून मी काय करतोय? संयोग संबंध आता काय करतोय? सोडून देतोय. कशासाठी? सर्व जीवावरती समान भाव व्हावा यासाठी मी संयोग संबंध सोडून देत आहे. हा समान भाव ज्या वेळेला माझं म्हणायचं विसरतो त्यावेळेला आपोआप निर्माण होतो.